Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ठाणेदाराकडून सरपंचाला अरेरावी, एसडीपीओला सरपंच संघटनेची तक्रार. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील घाटोळीतील सरपंच गावातील अतिक्रमण काढण्यासाठी व गावामध्ये कोणताही अनुचित प्रकार, वाद निर्माण होऊ नये, भांडण तंटे होऊ नये या उद्देशाने गावातील व्यक्तीने अतिक्रमण हटवण्यासाठी फोन केला असता सरपंच त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा नमुना आठवर जेवढी जागा नोंद आहे तेवढ्या जागेची मोजणी करण्यात आली आहे आणि शिल्लक राहिलेली जागा ही ग्रामपंचायतीच्या मालकीची असून तो घरमालक सरपंचांना धमकी देत आहे. या प्रकरणी सरपंचाने ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी गेले असता त्यांना उद्धट वागणूक देण्यात आले. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस प्रशासनाकडून उद्धट वागणूक मिळत असल्याप्रकरणी सरपंच संघटनेने दिनांक पंधरा जुलै रोजी पुसद येथील एसडीपीओला तक्रार वजा निवेदन दिले आहे. ग्रामपंचायतीच्या हद्दीतील जागेची मोजणी करण्यात आलेली असताना राहिलेली जागा ही ग्रामपंचायतीची असून सुद्धा घरमालक सरपंचांना धमकी देत आहे. ती शिल्लक जागा त्याची असल्याचा दावा केला जात आहे. त्यावर सरपंचांनी सांगितले की तुमच्याकडे कोणताही संपूर्ण जागेचा पुरावा असल्याचा दाखवा, पण तो घरमालक सरपंचांवरच हात उचलत असून सरपंचांना शिवीगाळ करत आहे. तो घरमालक ऐकत नसल्यामुळे ग्रामीण पोलीस ठाण्यात सरपंच तक्रार देण्यासाठी गेले होते. त्याचवेळी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ठाणेदाराने सरपंचांना तू त्या तू त्या ठिकाणी कसा काय गेला, तू काय कलेक्टर आहे का, अशा शब्दात बोलून त्या ठिकाणाहून बाहेर जा असे सांगितले. कुठलीही चौकशी न करता ठाणेदार असे कसे बोलू शकतील हा मोठा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. सरपंच हा गावचा प्रथम नागरिक आणि लोकप्रतिनिधी असतो, याचे भान ठाणेदाराला सुद्धा राहिलेले नाही. अशा उद्धट वागणूक देणाऱ्या ठाणेदारावर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. तसे न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच संघटनेच्या वतीने देण्यात आला. पुसद येथील उपविभागीय अधिकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या तक्रारीवर सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रदीप देशमुख, उपाध्यक्ष गजानन टारफे, सचिव चंद्रकांत हराळ, लोहारा इजाराचे सरपंच सुदाम चिरंगे, जगापूरचे सरपंच प्राजक्ता मते, लोणीचे सरपंच अनिल रत्ने, घाटोळीचे सरपंच गणेश भुजाळे, बांसी सरपंच गजानन टाले, माणिकडोहचे उपसरपंच गजानन राठोड व मरसूळचे उपसरपंच अशोक चव्हाण यांच्या सह्या आहेत.
आम्ही सरपंच संघटना संघटना पुसद यांच्या वतीने माननीय श्री उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांच्या कार्यालयामध्ये आम्ही एक निवेदन द्यासाठी आलो. निवेदन द्यायचं कारण असं की तेरा जुलैला घाटोळी येथील सरपंच श्री गणेश भुजा गणेश भुजाडे यांच्यावर गावातल्याच एका व्यक्तीनं त्यांच्या जागेचा वाद मिटवण्याकरिता गेले असताना गावातल्या व्यक्तीनं त्यांच्यावर हल्ला केला आणि तो हल्ला केल्याच्या नंतर आमचे सरपंच महोदय ग्रामीण पोलीस स्टेशनला निवेदन देण्याकरिता गेले असता तेथील जे ठाणेदार साहेब आहेत त्यांनी एका सरपंचाला सरपंचाला जी वागणूक द्यायची त्या पद्धतीनं वागणूक दिलेली नाही आणि सरपंचाला उद्धटपणे बोललेले आहेत आणि हा एक मसाजोग होतो की काय पुसद असं सर्व सरपंचाला वाटत आहे. तर म्हणून आम्ही आज एस डी ओ साहेबांना एक विनंती करण्यासाठी आलेले आहोत की साहेब, सरपंच हा संविधानात्मक मार्गाने आणि लोकप्रतिनिधी या पदावर आलेले आहेत. मग तो वयानं लहान असो, मोठा असो, गरीब असो, श्रीमंत असो, त्याला संविधानानं जे अधिकार दिलेला आहे ते सर्वाला सारखा दिलेला आहे. म्हणून जर करता एका एका गावाच्या प्रथम नागरिकाला जर अशी वागणूक जर मिळत असेल तर बाकी लोकांचं काय? आणि दिवसेंदिवस अशी प्रत्येक गावामध्ये गुंडगिरी वृत्ती ही वाढलेली आहे आणि म्हणून भविष्यामध्ये सरपंच लोकांचं काय होईल हे एक आम्हाला काळजी वाटते. म्हणून अशी आज आमची एक विनंती आहे की साहेब, जे काही आमच्या सरपंचाला ठाणेदार साहेबांनी जे काही उद्धटपणाची वागणूक दिलेली आहे त्यांनी अगोदर विचारपूस करायची होती. विचारपूस केल्याच्या नंतर आमच्या सरपंचाला त्यांनी सांगायचं होतं.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.